प्रभाग क्रमांक 8 दिग्रसच्या नागरिकांना व सर्व जनतेला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधीर जगन्नाथ रत्नपारखी, विभाग प्रमुख, शिवसेना दिग्रस शहर. सोनाली सुधीर रत्नपारखी, दिग्रस. दिग्रस तालुक्यातील व शहरातील सर्व जनतेस शुभ दीपावली. शुभेच्छुक भारत भाऊ देशमुख, श्री संजय भाऊ मोघे, श्री शंकर भाऊ जाधव, तालुका अध्यक्ष काँग्रेस पार्टी, श्री अरबाज धारीवाला, शहराध्यक्ष काँग्रेस कमिटी, सलीम पटेल, डॉक्टर रामेश्वर राऊत, विजय घाटे, दिग्रस तालुका काँग्रेस कमिटी, दिग्रस शहर काँग्रेस कमिटी दिग्रस. प्रभाग क्रमांक 1च्या नागरिकांना तसेच सर्व जनतेला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अवश्य मतदान करा व लोकशाहीच्या उत्सवात सामील व्हा. विनीत श्री राहुल गाडे व श्री सौभाग्यवती रागिनी राहुल गाडे. सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट शाहरुख शेख, दिग्रस. दिग्रस तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, भाजीपाला विक्रेत्यांना व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अडते गोविंद रामजी दुधे, श्रीकृष्ण एजन्सी खुशालराव निमकर, अडते मोहम्मद शोएब मोहम्मद मुस्ताक, अडते आसिफभाई हारून गोंडी, अडते शेख सलीम शेख वजीर, अडते मोहम्मद साजिद मोहम्मद खलील, सेवादास कंपनी फिरोज खान जरीफ खान, साई एजन्सी तुषार दातीर निखिल दातीर, एकता एजन्सी प्रोप्रायटर सय्यद अरबाज, गुरुमाऊली कॅटर्स राहुल फाटे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदाची उमेदवारी राजकीय पक्ष कुणाला देणार? पक्षातील निष्ठावंतांना की बाहेरून आयात केलेल्या उमेदवाराला? नेते मात्र शोधत आहे साम दाम दंडभेदवाल्या उमेदवाराला. नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदाचे आरक्षण अनुसूचित जाती महिलाकरिता निघाल्याने शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा यांनी अध्यक्षपदाच्या उमेदवाराची शोधाशोध सुरू जरी केली असेल तरी मात्र कोण कोणाशी युती करणार याबाबत सध्या तरी कोणतीही घोषणा झाली नाही. अनुसूचित जातीचा पॉवरफुल उमेदवार शोधणे हा एकमेव कार्यक्रम सध्या सर्व पक्षांचा सुरू असला तरी साम दाम दंडभेद कुण्या उमेदवाराकडे आहे याला प्राधान्य देण्यात येत असल्याने सध्या निष्ठावंत कार्यकर्ते नाराज आहे. बऱ्याच राजकीय पक्षाची उमेदवारी आपणास हमखास मिळेल अशी चर्चा अनेक उमेदवाराचे पती करीत आहेत. ज्या उमेदवारांची चर्चा सध्या सुरू आहे त्यापैकी पक्षाकरिता त्यांचे नियोजन मात्र शून्य आहे. ना कुण्या पक्षाच्या आंदोलनात ना सामाजिक कार्यात कधीच अग्रेसर ना राहणारे, पक्ष वाढावा म्हणून कधीच प्रयत्न न करणारे नेते मंडळी आल्यावर त्यांच्या बाजूला केवळ खुर्चीवर बसणे अशाच उमेदवारांचे नाव सध्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीतील उमेदवाराकरिता चर्चेत आहे. आपला उमेदवार किती खर्च करू शकतो, आर्थिक बाजू भक्कम असणाऱ्या उमेदवारांची नुसती सध्या चर्चा सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका म्हणून जरी ओळखल्या जात असल्या तरी कार्यकर्ता उमेदवारीच्या शर्यतीत कोसो दूर असून आयात उमेदवाराला प्राधान्य देण्याची भाषा नेते मंडळी करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.